गगनबावडा तालुक्यातील अणदूर इथल्या कावळटेक धनगर वाड्यावर बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात बैलाचा बळी गेलाय. हा बैल विठ्ठल शेळके यांच्या मालकीचा होता. बिबट्याकडून वारंवार मानवी वस्तीत हल्ले होत असल्यानं परिसरातील शेतकरी भीतीच्या छायेखाली आहेत. Kolhapur शहरात मंगळवारी मध्यवस्तीत बिबट्या घुसल्यानं एकच खळबळ उडाली होती. या बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश आलंय. ही घटना ताजी असतानाच आता गगनबावडा तालुक्यातील अणदूर इथंही बिबट्याचा वावर आढळलाय. या बिबट्यानं अणदूरमधील शेतकरी विठ्ठल शेळके यांच्या पाळीव बैलावर हल्ला करून त्याला ठार केलंय. विठ्ठल शेळके यांनी त्यांचा बैल अणदूर गावातील कावळटेक परिसरात चरण्यासाठी सोडला होता. त्या बैलावरच हल्ला करून बिबट्यानं त्याला ठार केलं. दरम्यान बिबट्याच्या हल्ल्यात बैलाचा मृत्यू झाल्याचं कळताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या परिसरात शोध मोहीम राबवली. तसंच कावळटेक जंगलामध्ये ट्रॅप कॅमेरे बसवलेत. या कॅमेऱ्यामध्ये बिबट्या दिसून आलाय. बिबट्याच्या वावरामुळे या परिसरातील शेतकरी दहशतीखाली असून शेती कामासाठी बाहेर पडणं शेतकऱ्यांसाठी धोकादायक बनलंय.